कुणाल कामराला हायकोर्टाचा मोठा दिलासा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची खिल्ली उडवणारं गाणं सादर केल्याप्रकरणी कुणाल कामराला मुंबई उच्च न्यायालयानं अंशतः दिलासा दिला. कुणाल कामराला अटक आवश्यक नाही, तुम्हाला फक्त जबाब नोंदवायचा आहे, त्यासाठी मुंबईत बोलावण्याची गरज आहे का, असा सवाल कोर्टानं पोलिसांना केला. पण कुणाल कामराचा जबाब नोंदवण्याच्या मागणीवर मुंबई उच्च न्यायालय सहमत आहे. पण आता दाखल गुन्ह्यात जबाब नोंदवण्यासाठी खार पोलिसांसमोर की चेन्नईला खार पोलीस जाणार हे कोर्ट निकालावर स्पष्ट होणार आहे. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना सोडून नवी शिवसेना स्थापन करून भाजपसोबत जात सत्ता स्थापित केली. यावरूनच कुणाल कामरानं ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढी, आंखों में चष्मा हाय, गद्दार नजर वो आए अशा प्रकारे गाणं म्हणत एकनाथ शिंदे यांची खिल्ली उडवलेली होती. त्यानंतर शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी राज्यभरात कुणाल कामराचा निषेध केला. तसेच ज्या ठिकाणी कुणाल कामरानं हे गाणं म्हटलं त्या ठिकाणच्या स्टुडिओची देखील शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी तोडफोड केली. कुणाल कामराने एकनाथ शिंदे यांची खिल्ली उडवत म्हटलेल्या गाण्यावरून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. याच प्रकरणावर मुंबई हायकोर्टामध्ये सुनावणी झाली. कुणाल कामराला अटक ही आवश्यक नाही, तुम्हाला फक्त जबाब नोंदवायचा आहे, कुणाल कामराच्या सुरक्षेची हमी तुम्ही घेणार का, असा सवालच मुंबई कोर्टानं पोलिसांना विचारला. तसंच कामराच्या जीविताला कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण होऊ नये याकरता योग्य काळजी घेण्याची गरज आहे अशी सूचनाही कोर्टाने दिली. Loknayak news.